आजारी लोक आहेत त्यांना तुम्ही दत्तक घ्या. आम्ही हो म्हणतो. आणि आज तो दिवस उघडला की आम्ही तुम्हाला सहा महिन्यासाठी आम्ही दत्तक घेतलेले. त्या सहा महिन्यासाठी प्रत्येकी तीन हजार रुपये आम्ही तुम्हाला त्याचं धान्य आपल्याला आम्ही तुम्हाला देऊ करतो. गोळ्या ह्या टाइम टू टाइम घेणं, टाइम टाइम चांगला आहार घेणं, मोकळ्या हवेत राहणं आणि काळजी घेताना आपल्यापासून दुसऱ्याला होऊ नये ही दक्षता आपण घेणं. आवर्जून आपल्या नगरपालिका क्षेत्रामध्ये राष्ट्रीय क्षयरोग दुरीकरण कार्यक्रम उपस्थित असलेले आपल्या उपायुक्त पाटील, उपायुक्त वैभव साबळे, डॉक्टर चंद्रिकर मॅडम, डॉक्टर वैभव पाटील, या कार्यक्रमाला सगळे जुटलेले सगळे पदाधिकारी, अधिकारी आणि या कार्यक्रमाला जे आपण वीस आपल्याला निदान झालेले, आपल्याला क्षयरोगाची निदान झालेले जे आपण आहात त्यांना सगळ्यांना आपण इथं बोलवलेलं आहे. एक तर विषय होता की मागल्या वेळी आयुक्तांनी मला सांगितलं की अशा अशा क्षयरोगासाठी आपल्याला त्यांच्या आहारामध्ये जरा थोडीशी चांगली वाढ झाली पाहिजे आणि त्यांची तब्येत ताबडतोब सुधारली पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून आपण थोडेसे प्रयत्न केले पाहिजे. मी त्यांना म्हटलं आम्ही काय केलं पाहिजे, ते म्हणजे आपली मदत पाहिजे आम्हाला. आपण सहा महिन्यासाठी हे सगळे आजारी लोक आहेत त्यांना तुम्ही दत्तक घ्या. आम्ही हो म्हणतो. आणि आज तो दिवस उघडला की आम्ही तुम्हाला सहा महिन्यासाठी आम्ही दत्तक घेतलेले. त्यामुळे औषध हे तर नगर औषध तर हे नगरपालिकेच्या डॉक्टरांचे मिळतं आपल्याला, पण ते अन्नामध्ये तुम्हाला चांगलं पौष्टिक अन्न मिळायला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आम्ही सहा महिन्यासाठी प्रत्येकी तीन हजार रुपये आम्ही तुम्हाला त्याचं धान्य आपल्याला आम्ही तुम्हाला देऊ करतो. असाच उपक्रम सांगलीमध्ये पण राबला गेला, तिथेही आमदारांनी आपल्याला मदत केली. तिथं आमदार म्हणून मीही आपल्याला मदत करतोय. पण एक आपण लक्षात ठेवा की घाबरून जायचं कारण नाहीये. हा रोग बरा होतो, असं नाही की बाबा आता कॅन्सर झालाय आता काय शेवटच आहे, आता त्यामध्ये अशी चिंता करायची जरूर नाहीये. पण ज्या गोळ्या आपणाला सहा महिन्याचा कोर्स आपणाला दिलाय तो कोर्स पुरा तंतोतंत पाळला पाहिजे आपण. जर मध्यंतरी एखाद्या दिवशी जर गोळी तुमची चुकली तर तुम्ही परत झिरोमध्ये येता आणि परत झिरोपासून तुम्ही परत चालू करायचं, ते मागल्या खाल्लेल्या गोळ्या इफेक्ट करत नाहीये. त्यामुळे गोळ्या चुकवायच्या नाहीये. गोळ्या ह्या टाइम टू टाइम घेणं, टाइम टाइम चांगला आहार घेणं, मोकळ्या हवेत राहणं आणि काळजी घेताना आपल्यापासून दुसऱ्याला होऊ नये हे दक्षता आपण घेणं. तर कुठे ते थुंकायचं, कुठे ते पप्पे, लहान मुलं घर असतात, नातू असतात, काय असतात, त्यांच्या पप्प्या घे, हे घे, ते असं असं जर संसर्जन्य हा हा खूप संसर्जन्य फास आहे, त्यामुळे आपल्यापासून दुसऱ्याला होऊ शकतो. त्या दृष्टिकोनात आपण थोडी काळजी घ्यायची की घरामध्ये आपल्याला जोपर्यंत आपण बरं होत नाहीये तोपर्यंत घरामध्ये जास्त संपर्क आहे, मोह आहे, मायाजाळ आहे, आजूबाजूला नातू घेतील काय करतील, पण आपल्यामुळे त्यांना त्रास झाला तर मग अवघड होऊन बसेल. हा दृष्टिकोन जसं कोरोना लागला घरात की एकाला दुसऱ्याला व्हायचा, दुसऱ्याला तिसऱ्याला व्हायचा, पसरायचा, त्या पद्धतीचा पण सौम्य हा आजार आपल्याला असतो. गोळ्या आपण रेग्युलर केल्या तर आपल्याला काही अडचण नाहीये. आम्ही सक्षम आहोत, सगळे अधिकारी सक्षम आहोत, डॉक्टर सगळे सक्षम आहोत. कुठं आपण काळजी करू नका की आता मला हा आजार झाला, एवढा मोठा आजार आहे, मी जगते का मरते, असं असं डोक्यात तुम्ही घेऊ नका. तुम्ही हंड्रेड पर्सेंट चांगलं होत आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आपण काळजी घ्यावी. या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी तो प्रयत्न करावा. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आज मॅडमना जे आम्ही दत्तक घेतलं आणि दत्तकाचे आम्ही काहीतरी तुम्हाला म्हटलं की ह्या लोकांना आम्ही काहीतरी देऊ करतो, मानधन द्यायचं आहे, तर ते मी आपल्याला सुपूर्द करतो आणि निश्चितच आपल्याकडून त्यांची सेवा होईल आपण जाहीर करतो. आणि निश्चितच आपण बरे लवकर व्हा, लवकर झाल्यानंतर परत आपण सगळे भेटूया. त्यात वाढ झाली नाही पाहिजे हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. त्या दृष्टिकोन आपण सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे. आपण स्वतः काळजी घ्या, दुसऱ्याची काळजी घ्या. ह्या दृष्टिकोनात घरातल्या सगळ्या लोकांना आपण पद्धती पथ्य पाळा, गोळ्या रेग्युलर घ्या, आहार व्यवस्थित घ्या, टायमात जेवण घ्या आणि मोकळ्या हवेत राहायचा तुम्ही प्रयत्न करा. आपण लवकरात लवकर सहा महिन्याचा कालावधी असतो, त्याच्या अगोदरच्या कालावधी पण आपण तुम्ही बरे व्हाल एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि तुम्ही लवकर बरे व्हा असं मी आपल्याला शुभेच्छा देतो. परमेश्वरचरणी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद.